नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
कोल्हापूर जिल्ह्यात ट्रान्सफॉर्मर चोरट्यांचा धुमाकूळ. पाणी पुरवठा करणाऱ्या सहकारी संस्था कर्जाच्या खाईत लोटल्या, शेतकऱ्यांचे सुद्धा कंबरडे मोडायची वेळ. बदललेल्या निसर्गचक्रामुळे बेभरवशाची शेती झाली असतानाच कोल्हापूर जिल्ह्यात आता चोरट्यांनी थेट शेतकऱ्यांच्या मुळावरच घाव घालण्यास सुरुवात केली आहे का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. गेल्या 3 महिन्यांमध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तब्बल 20 ते 25 सहकारी पाणी पुरवठा करणाऱ्या संस्थांचे ट्रान्सफॉर्मर चोरीला गेल्याने सहकारी संस्थांचे कंबरडे अक्षरशः मोडलं आहे. एका ट्रान्सफॉर्मरची किंमत बाजारभावाने 15 लाखांच्या घरात आहे. दुसरीकडे ट्रान्सफॉर्मर चोरीला गेल्यानंतर पोलिसांकडे तक्रार द्यायचं म्हटलं तरी पोलीस तक्रार घेत नसल्याने शेतकऱ्यांची अवस्था न्याय नेमका मागायचा तरी कोणाकडे अशी स्थिती झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात करवीर, शिरोळ, हातकणंगले, पन्हाळा, शाहूवाडी तालुक्यातील शेतकरी ट्रान्सफॉर्मर चोरीला गेल्याने अक्षरशः मेटाकुटीला आले आहेत. संस्था सुद्धा कर्जाच्या खाईत लोटल्या जात आहेत. दुसरीकडे महावितरणच्या ट्रान्सफॉर्मरला मात्र चोरांनी एकदा सुद्धा हात लावलेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये सुद्धा शंकेची पाल चुकचुकली आहे. पिकांवरही विपरीत परिणाम. जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये शेतीला पाणीपुरवठा करण्यासाठी जलसिंचन योजना राबवल्या आहेत. या योजना राबवताना काही किलोमीटरचे अंतर असते, त्यामुळे विद्युत पुरवठा ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आले आहेत. मात्र ट्रान्सफॉर्मर चोरीला गेल्याने शेतीचा पाणीपुरवठा खंडित होत चाललाय. त्यामुळे संस्थेचे कंबरडे मोडले असतानाच शेतीला पाणीपुरवठा खंडित, पिकांवरही विपरीत परिणाम होत आहे. त्यामुळे ट्रान्सफॉर्मर चोरट्यांचा छडा लावण्याची मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.